सोलापूर जिल्हा वाहतूक शाखा ग्रामीण, प्रादेशिक परिवहन कार्यालय महामार्ग पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपुराला येणाऱ्या वारकऱ्यांसाठी अपघातमुक्त वारी अभियान 2025 राबवण्यात येते. या अभियानातून 1000% अपघातमुक्त वारी आषाढी वारी करण्याचा प्रयत्न प्रशासनाचा आहे.
आषाढी वारी काळात जिल्ह्यातील अनेक वारकरी पंढरपूरच्या दिशेने येत असतात. यासाठी पोलीस निरीक्षक जिल्हा वाहतूक शाखा सोलापूर ग्रामीण यावर्षी 2025 अपघातमुक्त वारी करण्यासाठी सोलापूर ग्रामीण जिल्हा वाहतूक शाखा, प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर आणि महामार्ग पोलीस असे संयुक्तपणे अभियान राबवून यंदाची वारी अपघातमुक्त करण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे यांनी दिली.
यावर्षी 2025 अपघातमुक्त वारी करण्यासाठी सोलापूर ग्रामीणमधील जिल्हा वाहतूक शाखा, प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर आणि महामार्ग पोलीस असे संयुक्तपणे अभियान राबवून ही वारी, यंदाची वारी अपघातमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जिल्ह्यामध्ये जवळजवळ महत्त्वाच्या 11 दिंड्या तसेच लाखो भाविक पंढरपूरला येत असतात आणि ते त्यांचा अपघात विना हे सगळं व्हावं म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. या कामी आम्ही विविध गावातील जी स्वयंसेवी संस्था आहेत किंवा पदाधिकारी आहेत यांचंसुद्धा या कामी सहकार्य घेणार आहोत. त्याचबरोबर विविध हॉस्पिटल्स असतील, ॲम्ब्युलन्स असतील आणि पोलिसांना मदत करणारे लोक असतील यांचंही या कामी सहकार्य घेणार आहोत आणि ही वारी 2025ची 100% अपघातमुक्त करण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत. या वारीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील महामार्ग पोलीस, प्रादेशिक परिवहन विभाग सोलापूर आणि जिल्हा वाहतूक शाखा सोलापूर, त्याचबरोबर स्थानिक लोकलचे जे लोकल लेवलचे पोलीस स्टेशन, 25 पोलीस स्टेशन आहेत, ते सुद्धा यामध्ये भाग घेणार आहेत.
जिल्ह्यामध्ये जवळजवळ दरवर्षी 11 दिंड्या तसेच लाखो भाविक पंढरपूरला येत असतात आणि ही वारी अपघात विना व्हावी म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. या कामी आम्ही विविध गावातील स्वयंसेवी संस्था, पदाधिकारी यांचासुद्धा या कामी सहकार्य घेणार आहोत. त्याचबरोबर विविध हॉस्पिटल्स, ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांना मदत करायला लोक यांचेही या कामांसाठी सहकार्य घेणार आहोत आणि ही 2025ची वारी 100% अपघातमुक्त करण्याचा आम्ही प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.